लाईट वाढव. रेडी करू सुरुवात. ज्यावेळेस ए अरे बंद चालू नाही करायचं सर, ज्यावेळेस मी चालू म्हणेल त्यावेळेसच तुम्ही चालू करायचं. आधी मी गाणं गातोय, तुम्ही 110 जणी स्टेजवर आहात. रेडी? साईराम. थांबा. आघ बाई आघ बाई आघ बाई,
Bye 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 bye.
थांबा. सिल्वर पार्क मध्ये घर घेतल्यावर मजाच हाय. आघ बाई आघ बाई आघ बाई, शानो विना रंगाच चालू.
Bye अगं बाय अगं बाय अगं बाय अगं बाय अगं बाय, जानू बिना रंगच नाही. अगं बाय अगं बाय अगं बाय, जानू बिना रंगच नाही.
हे कुठे गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. कुठे गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. मैत्रिणी जवळ निरोप दिला हा. Stop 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 stop. आता नवऱ्याची शपथ आहे, फोडू नका. नवऱ्याची शपथ आहे, फोडू नका.
छे.
चला, ज्याचा फुटला त्याने खाली जावा.
दादा, साईड फील्डला माईकचा आवाज वाढवा ना प्लीज.
हा ना, हा ना सर, जर थोडं आम्हाला समजून घ्या आजचा दिवस.